दुपारचे वाजले आहेत 2:30 आणि मी तयारी करायला घेतली आहे, कारण बरंच लांब जायचं होतं आणि आम्हाला गाडीमध्ये CNGसुद्धा भरायचा होता. मी ह्या वेळेला मुद्दामच कॉटनची साडी घेतली होती, कारण बाहेर खूप ऊन आहे आणि मला सतत बाहेरच थांबायचं होतं आज, त्याच्यामुळे कॉटनची साडी कॅरी केली. मला साडीमध्ये हिरवा रंग खूप आवडतो आणि मी नेहमी सिम्पल सोबरच साड्या कॅरी करत राहते. मला असं नेहमी सिम्पल आणि सोबर तयार व्हायला खूप आवडतं. मी कुठेही लग्नात जाऊ दे किंवा कुठल्याही कार्यक्रमात किंवा कुठे मैत्रिणीकडं किंवा कुठल्याही सणामध्ये मी अशी सिम्पल तयार होत असते. माझ्या पाऊचमध्येही जास्त कुठल्या वस्तू नसतात, पण मी खूप बेसिक प्रॉडक्ट वापरते. मला मॅट लिपस्टिक खूप आवडतात, त्यातले माझ्याकडे डार्क शेड असतात आणि माझ्याकडे आयलायनर आहे जे वॉटरप्रूफ आहे. पुन्हा मी ॲब्रो पेन्सिल वापरते. त्यानंतर माझ्याकडे लूज पावडर आहे. असे खूप बेसिक प्रॉडक्ट आहे जे मी नेहमी वापरत असते आणि तो लुक मला खूप छान सूटसुद्धा होतो. आपली ट्रेडिशनल साडी असल्यामुळे मी ह्याच्यावरती आपली ट्रेडिशनल ज्वेलरी घेऊन आले. सगळ्या गोल्ड आहे आणि मंगळसूत्र पण असल्यामुळे म्हटलं मी गोल्डच ज्वेलरी घालावं. ऑलमोस्ट आता मी तयार होतच आले आहे. श्री पण आराम करतोय, त्याला आता उठवायचं आहे मला. आता फायनल मला आता केस बांधायचे आहेत. आता म्हटलं ह्याच्यावर आपण आंबेडाच घालूया, पण अजून काहीतरी खूप कमी आहे. फायनली मी तयार झाले आहे आणि मी कशी दिसते नक्कीच मला कमेंट करून सांगा. फक्त काहीतरी अजून बाकी आहे.
एक फक्त आता खूप छान मी गजरा घेतला आहे, त्याच्यामुळे खूप छान
साडीवरचा फायनल टचअप हा श्री नेहमी करत राहतो, ते म्हणजे माझा पदर लावून देणं. श्री खूप आवडीने यात भाग घेत असतो. बघा कसा लावून दिला ते. फायनली आम्ही निघालो आहे आता आणि आता दुपारचे 3:30 झाले आहेत. खूप ऊन आहे. चला. काय गरम आहे बापरे.
आता आम्ही CNGच्या लाईनीमध्ये आहोत. मूव्ह तर होते बऱ्यापैकी, पण भरपूर लाईन आहे.
संध्याकाळच्या गाडीला जातो.
तर आमचा CNG आता फुल करून झाला आहे. प्रेशर कमी असल्यामुळे CNG खूप कमी बसले आमच्या गाडीमध्ये. सो आता आम्ही फायनली गावच्या रोडला लागलेलो आहे. टुकू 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 जाऊया आता. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक गोष्ट शेअर करणार होते की दरवर्षी मी आधी का जात असते, कारण खरंच घरातल्या काही गोष्टी किंवा ऑफिस कामामुळे मला वेळ नसतो भेटत, म्हणून आम्ही नेहमी आधी सानावर जाऊन देवीची ओटी भरून आम्ही आमचे माघारी फिरत राहतो. माझं कुटुंब खूप मोठं आहे आणि माझ्या कुटुंबामध्ये अजूनही 2 जाऊबाई आहेत, दीर आहेत, सासरे आहेत. तर ते आमच्यानंतर येऊन गावाला साफ स्वच्छता करून व्यवस्थित शास्त्रशुद्ध पद्धतीने देवीची ओटी भरून तिची सगळी सेवा करून मग तेही त्यांच्या घरी जात असतात. त्याप्रमाणेच माझंही देवीचं काम झालं, म्हणजे ओटी भरून झाल्यावरती आम्हीही परत मुंबईला निघत असतो. रस्त्याचं आता काम केलेलं आहे असं वाटतंय.
You have arrived.
Finally we are reached.
Almost आम्ही आता पोचलो आहे गावात. आता फक्त गाडी लावायची आणि आपल्याला गावात जायचं आहे. तर श्री नक्कीच इथे कुठेतरी साईडला पार्क करेल. आम्ही दरवेळेला इकडे बाहेर फाटकाजवळच लावत असतो, पण मला श्री आता आधी गावात म्हणजेच जिथं देवीची विराजमान असते तिथेच गाडी लावा, मला सोडणार आहे गाडीने आणि मग तो गाडी पार्क करेल आणि तोही सोबतच येईल.
सॉरी.
आम्ही गावात येऊन पोचलो आणि बघतो तो काय, सगळीकडे खूपच गर्दी झाली होती आणि हे वाद्यांचे आवाज ऐकून तर माझ्या अंगावरती शहारेच येत होते. इतकं.
आनंद वाटत होता ना, सगळं गाव एकत्र येतं. मुंबईवरूनही खूप जण येतात. कोणी माहेरवाशिणी येतं, कोणी सासरवाशिणी येतं. सगळ्या ओटी भरायच्या रांगेतही लागलेल्या असतात. तर कोणी इकडं फळं घेतात, तर कोणी मिठाई घेत असतं, तर कोणी पालखी बघत असतं. मी हे सगळं बघून जसं काही भारावून गेले होते. वाघिरा गावामध्ये जशी वाघिऱ्याची देवी काळेश्वरी, तशीच बामणोलीची देवी वाघजाई या दोघी बहिणी म्हटल्या जातात.
सभा चरण नवतरुण मंडळ मंडळीसह या ठिकाणी हा आनंद घेण्यासाठी या दोन्ही गावचे पंचक्रोशीतील तालुक्यातील सर्व भाविक या ठिकाणी हा आपल्या दोन्ही बहिणींचा हा पारंपरिक सोहळा पाहण्यासाठी उपस्थित आहे.
आणि ह्या दर वर्षातून एकदा म्हणजे शिमग्याला दोघी गळाभेट घेतात आणि भेटतात. पुन्हा नैवेद्य खाऊन बामणोलीची देवी ही तिला तिच्या मार्गाने तिची पाठवणी केली जाते. हे सगळं दृश्य आम्हाला होळीच्या दिवशी संध्याकाळी बघायला भेटतं आणि यासाठी आम्ही आतुरतेने वाट बघतो आणि आम्ही तिथेही थांबून सगळं काही बघत असतो.
ही भेट आता आपण जाणून गावकरी बंधूची भेट झालेली आहे, पालखी भेट झालेली आहे आणि थोड्याच वेळात दोन्ही माता सहाणेवरती आसनस्थ विराजमान होणार आहेत. प्रथम या ठिकाणी वाघेश्वरी माता, बामणोली गावची वाघेश्वरी माता या ठिकाणी सहाणेवरती विराजमान होणार आहे. यानंतर वाघिवरे गावची ग्रामदेवता श्री चंडिका काळकाई काळेश्वरी ग्रामदेवता या मातेचं सुद्धा या ही माता सुद्धा या ठिकाणी अर्पण केली. त्रास होणार नाही किंवा या ठिकाणी विलंब होणार नाही यासाठी आपण सर्वांनी कृपया आलेले आहे. आम्ही वाघिवरे गावच्या वतीने वाघेश्वरी ग्रामदेवता बामणोली या सर्व भाविकांचे, महिला भाविकांचे, महिला भगिनींचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. माता वाघिवरे गावचे चंडिकाई काळकाई काळेश्वरी ग्राम देवदेवतांचे गावकरी बंधू राजाराम सखाराम कदम यांच्या घरी नैवेद्यासाठी पालखी दोन्ही माता जाणार आहेत. भाविकांना नम्र विनंती, कृपया दोन्ही माता राजाराम गावकर यांच्या घरी गेल्यानंतर फक्त राजाराम गावकर यांचीच ओटी नियोजन पद्धतीने स्वीकारली जाणार आहे. आपण सुद्धा इथे यायचंय, आपला हा सन्मान आपल्या वतीने या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे. सुरेश देवाळे सर, पुणे शाखेचे सन्माननीय अध्यक्ष संतोषजी कदम सर, कृपया आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आदर्श नवतरुण ग्रामविकास मंडळ पुणे शाखाचे अध्यक्ष संतोषजी देवाळे साहेब, कृपया आपण सुद्धा समोर या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद पुन्हा एकदा सर्वांना.
रेवाळे साहेब, सुरेशजी रेवाळे साहेब, घडशी रेवाळेवाडी विकास मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष सुरेशजी रेवाळे साहेब, जर आपण कुठे असाल.
गावातले गावकरी जसं काही देवांचे दूतच, त्यांना आपल्या मनातल्या इच्छा आपण सांगायच्या आणि त्यांनीही देवाजवळ हे गाऱ्हाणं सांगून आपली विनंती देवाजवळ पोचवायची आणि आपण सुख समाधानाने घरी आपल्या निघून जायचं.
रमेशजी कारवते साहेब, स्थानिक अध्यक्ष रमेशजी कारवते साहेब, कृपया आपण जर कुठे असाल ठीक आहे, दोन्ही धन्यवाद. आपल्या सर्वांच्या वतीने आपण या ठिकाणी सन्मान देणार आहोत. सर्वप्रथम मी आमंत्रित करतोय आपला बामणोली गावचे आदरणीय, आपल्या सर्वांचे आदरणीय आणि सदैव सहकार्य लाभणारे, मग ते आर्थिक असो किंवा इतर कोणताही सहकार्य असो, असे आपले सर्वांचे आदरणीय राहून उन्हातानातून, जंगल दऱ्यातून, कड्या कपाऱ्यातून ते आपल्या भारताचं रक्षण करत असतात.
त्याचं समाधान खरंच खूप मोठं असतं. लाल फडकाने सजवलेली म्हणजेच बामणोलीची देवी आणि त्याच्याच बाजूला विराजमान झालेली म्हणजेच माझ्या गावची काळेश्वरी देवी. हिलाही मी ओटी भरून घेतली, पण मी व्हिडिओ शूट करू नाही शकले, कारण भरपूर गर्दी असल्यामुळे मला ते नाही जमलं.
आणि हे रक्षण करत असताना आज ते सेवानिवृत्त झाले असे माजी सैनिक मनोजजी सीताराम तांबे साहेब, फौजी मनोजजी सीतारामजी तांबे साहेब, कृपया आपण या ठिकाणी यायचं.
पण तुम्ही बघू शकता, ही माझ्या गावातल्या पालखीतले देव आहेत.
आपल्याला सर्व आपला दोन्ही मातेचा लाडके दिनेशजी तांबेडकर साहेब यांना सन्मानित करतील. स्थानिक शाखेचे घडशी रेवाळेवाडी विकास मंडळाचे अध्यक्ष रमेशजी कारोते साहेब यांना सन्मानित करतील दिनेशजी तांबेडकर साहेब यांना. अतिशय सुंदर असा ढोल पथक त्यांच्याकडून सादरीकरण होतोय. त्यांना सन्मानित करत आहेत रमेशजी कारोते साहेब. तर हे कोकणी गावचे ढोलकरी, आलूबाजा पथक, ताशा पथक हे ताशाच्या गजरात त्या बसायचं आहे. धन्यवाद दादा. कृपया दोन्ही माता वाहन MH 02 स्विफ्टची गाडी आहे, ती मध्यंतरी इथे लावलेली आहे. कृपया आपण ती गाडी थोडीशी हलवून मागे घ्यायची आहे, कारण दोन्ही माता या ठिकाणी त्यांचं.
देवीची ओटीही व्यवस्थित भरली आणि छान गाऱ्हाणं घातलं तिला की माझा संसार आणि माझ्या मिस्टरांना खूप खूप दीर्घ आयुष्य मिळू दे, त्यांचा व्यवसाय चांगला चालू दे, माझंही सगळं व्यवस्थित होऊ दे, आम्ही सगळा परिवार खुश राहू.
सर्व मनासारखं झालं आहे आणि खूप आनंद झाला आहे. आता संध्याकाळ झाली आहे, आता निघण्याची वेळ झाली आहे. नक्की पुन्हा भेटूया.